Audio Jungle. Audio Jungle.
मी पवन नाले, भुसावळ शिवसेना शहर प्रमुख. भुसावळ नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसंदर्भात वरिष्ठ लोकांच्या आदेशानं मी भुसावळच्या ज्या तमाम जनतेला उमेदवारी इच्छुक आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या नगरपालिका इलेक्शनसाठी जे शिवसेना पक्षातर्फे, शिवसेना शिंदे गटातर्फे जे इच्छुक उमेदवाराचे फॉर्म जे भरले जाणार आहे ते विठ्ठलमंडी वार्ड इथे शिवसेना संपर्क कार्यालयामधून वाटप केले जाणार आहे. तर आज संध्याकाळपर्यंत सगळ्यांनी जो इच्छुक भुसावळमध्ये जे तमाम इच्छुक उमेदवार आहे त्यांनी आज संध्याकाळपर्यंत फॉर्म घेऊन जावे. उद्या दिवशी सगळ्यांची मुलाखत होणार आहे व निवडणुकीसंदर्भात सगळ्यांना कळवण्यात येणार आहे.
संपूर्ण संपूर्ण पदाधिकारी जमले.
पाटील व चंद्रकांत पाटील आमदार साहेब, महाजन सर जिल्हाध्यक्ष व आमचे सर्व पक्षाचे वरिष्ठ कार्यकर्त्यांच्या आदेशानुसार भुसावळ शहरामध्ये विठ्ठल मंदिर वार्डामध्ये पक्षाचे कार्यालय उघडलेले आहे. तिथून पक्षाचे फॉर्म विक्री सुरू आहे, देणे सुरू आहे. तरी ज्या ज्या आमच्याकडे भरपूर फॉर्म वाटले गेलेले आहे. तरुण तरुण मुलांना व मुलींना आम्ही संधी देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्या माध्यमातून ज्या लोकांना आपली उमेदवारी जाहीर करायची आहे, नगराध्यक्ष असो किंवा नगरसेवक असो, त्यांनी या कार्यालयात येऊन आपले म्हणणे मांडून फॉर्म घेऊन जावे. उद्यापासून आमची पक्षाच्या निरीक्षकांची
हो, भुसावळ
सरासरी प्रत्येक वार्डामधून आमच्याकडे दोन ते दोन दोन, चार चार किंवा आठ आठ, दहा दहा लोकांचे फोन येत आहे व शिंदे गटामध्ये अनेक लोक आता प्रवेश घेण्याच्या तयारीमध्ये आहे. हर वार्डामध्ये आमच्याकडे 100, 200-200 लोकांच्या याद्या येत आहेत की आम्ही पक्षात प्रवेश करायला तयार आहे. त्या माध्यमातून पक्षाचं काम जोरदार सुरू आहे.
सोनाने तुमच्या
मी पवन नाले, भुसावळ शिवसेना शहर प्रमुख. आजचे प्रेस कॉन्फरन्स घ्यायचं कारण असं आहे की आमचे मंत्री साहेब, पालकमंत्री साहेब गुलाबराव पाटील साहेब, चंद्रकांत भाऊ पाटील आमदार साहेब व जिल्हाप्रमुख समाराम महाजन साहेब यांच्या आदेशान्वये आम्ही भुसावळ सार्वत्रिक निवडणूक भुसावळ नगरपालिकेतील लढू इच्छितो आहे पक्षातर्फे. तर आम्ही सगळ्या भुसावळच्या तमाम जनतेला, जे इच्छुक उमेदवार आहे, जे धडाडीचे कार्यकर्ते आहे, जे एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्यावरती आणि गुलाबराव पाटील साहेबांच्या विचार प्रणालीवरती विश्वास ठेवून शिवसेना विश्वास ठेवत आहे आणि जे भुसावळ नगरपालिकेचं काहीतरी म्हणजे भुसावळ नगरपालिकेत परिवर्तन करण्याच्या इच्छेमध्ये तर त्यांनी अशा प्रत्येक तमाम शिवसैनिकांनी, कार्यकर्त्यांना मी आवाहन करतो ते भुसावळमध्ये विठ्ठलमंडी वार्डमध्ये लहान छोटा हनुमान मंदिराजवळ विठ्ठल सोसायटी खाली आमचं मध्यवर्ती कार्यालय खोललेलं आहे. तिथं मी इच्छुक उमेदवाराचे अर्ज वाटप करत आहे. तर तमाम भुसावळच्या जवान मुलांना, नवजवान जे भुसावळमध्ये काहीतरी नवीन घडवू इच्छिता अशा प्रत्येकांना मी आवाहन करतो की त्यांनी तात्काळ म्हणजे ऑफिसमधून फॉर्म घ्यावा आहे व उद्या दिवशी लगेच आम्ही त्याबद्दल विचार करणार आहे.
सेठ वरणगाव, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख.
मैं भुसावल की जनता को ये अपील करना चाहता हूँ कि अभी तक भारतीय जनता पार्टी के जो कार्य है वो कार्य का ध्यान में रखते हुए और आज शिंदे गट यानी एकनाथराव शिंदे साहब के नेतृत्व में जो काम चल रहा है, गुलाबराव पाटिल साहब है, हमारे दमदार आमदार है चंद्रकांत पाटिल, समाधान महाजन सर, इनके नेतृत्व में हम काम कर रहे हैं. हम देख रहे हैं 80% समाजकारण है और 20% राजकारण करते हैं हम. और यहाँ की भुसावल की जनता को मेरी एक ही अपील है कि परिवर्तन घड़ाओ. और यहाँ जो विठ्ठल मंदिर रुक्मिणी के कार्यालय के अंदर जो फॉर्म मिल रहे हैं, हर समाज के लोगों ने ले जाना, मुस्लिम लोगों ने भी बढ़ चढ़ के आगे आना चाहिए ये काम के लिए. मैं मुसलमान लोगों से भी अपील करता हूँ, हर समाज के लोगों से अपील करता हूँ कि यहाँ से फॉर्म ले जाए और अपना फॉर्म भर के आज दे दे.
मी एवढं आव्हान करतो सर्वांना, इच्छुक उमेदवार जेही असतील त्यांनी आज संध्याकाळपर्यंत आमच्या ह्या ऑफिसमधून विठ्ठल रुक्मिणी संस्थेच्या हे ऑफिस आहे, आपलं कार्यालय केलेलं आहे, इथून जास्तीत जास्त प्रमाणात तुम्ही फॉर्म घेऊन जावं व उद्यापर्यंत आम्हाला फॉर्म म्हणजे संध्याकाळपर्यंत भरून द्यावं. उद्यापासून मुलाखतीला सुरुवात होत आहे. तर आमचे पालकमंत्री गुलाबराव पाटील येथे येऊन गेले व त्यांनी जे आव्हान केलं, तुम्ही बघितलं की भुसावळ हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहून चुकलेला आहे, राहत आहे, आताही आहे. परंतु काहीतरी मध्यंतरी थोडं प्रमाणात मरगळ आलेली होती, ती गुलाबराव पाटलांच्या मेळाव्यामुळे ती मरगळ पूर्ण झटकली गेली व प्रत्येक शिवसैनिक हा जागे झोपेतून जागी झालेला आहे खळबळून आणि प्रत्येकजण कामाला लागला आहे. तरी गुलाबराव पाटलांच्या आव्हानाप्रमाणे तसेच कार्यसम्राट आमदार माननीय श्री चंद्रकांत भाऊ पाटील व जिल्हाप्रमुख समाधान महाजन सर यांच्या आदेशानुसार आम्ही इथे कामाला सुरुवात केलेली आहे. तरी जास्तीत जास्त प्रमाणात तुम्ही फॉर्म घेऊन जावा एवढीच मी सर्वांना विनंती करतो व परिवर्तन घडवून आणावं एवढीच माझी इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.